बाप रा बाप, हे बघा.
Once more! Once more! Once more!
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
केली रात्री तो आणून सोडला आणि परत मग मी उठले,
बर हम्म बर
खोड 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 केलं,
बर
उलटी करायला लागली असेल रे लवकर.
हम्म
पचना कसं काय काय कसं काय पचना तिला काय माहित, पचायला पाहिजे. हां वाळलं आता.
पूजा चालू आहे, तसं स्वयंपाक चालू आहे बघा.
तुझं काय चालू आता?
आता आंघोळी करायची बघ मस्तपैकी.
कधी करायचं आवरून
चला करू आंघोळी. वा, नाश्ता चालू आहे यांचा.
कामाला जायचं बाबा.
हे बघा, वाघ मारा जायचा वाघ. आज नाश्त्याला उपीट. चला चहा पिऊया, फ्रेश होऊया नंतर.
लोक नाश्ता करायला लागली तर चहाच प्यायचा कसं व्हायचं?
मग यांना कामं नाही तो, आम्हाला काम असून आम्ही जास्त असते.
असं मग काढलं का नाही जातो बघा तिकडं.
यांचा साहेब झोपलेला आहे, पसरलेला आहे बेडवर, पसरू द्या. चला चला चहा पिऊया पटकन. हे गरम कर पटकन, चटकन जाते. तर चला गाईज, आता आठ वाजता झालेले आहेत, गाडी पोचलेली आहे चकचकी. चला पटकन आवरू आणि मग जाऊया. मम्मी पप्पा गेल्यात रानात, आता खूप महिन्यांनी गेलेले आहेत रानात. आणि इथं साहेब झोपलेले आहेत, पसरलेले आहेत म्हणू शकता. मगाशी इकडे होते, आता इकडे आलेले आहेत. असू द्या, अच्छा आहे. चलो शांत जेवढं आहे तेवढं चांगलं आहे आपल्याला, पण त्यात ना आता लागत नाही लय. चलो पटकन आवरू मग जाऊ. तर काय आता चाललेलो आहे, बघू शकता मागं खतरनाक व्ह्यू आहे, पाऊस येतोय, म्हणजे पूर्ण काळा आभार झालेला आहे. तर आपण पटकन जाऊ आता पाऊस यायच्या अगोदर. चला जाऊया. बाप रा बाप, हे बघा.
Once more! Once more! Once more!
कसा डबा घ्यायचा? टोपण घेतले आणि बाकी डबा सोडला खाली.
देवा देवा, ये मैं भूल
हे आणि घेतला होता रे. हे तरी खाऊन टाकाय कधी.
हा आहे शेतीचा परिणाम. शेती सुरू झाल्यामुळे असं झालेलं सुरुवात झालेली आहे.
होय होतंय बाबा काय.
शेती सुरू केलेले खूप महिन्यांनी दोघांनी हिची केस बघून तर ओळखू शकता आणि ह्यांचा बनेल बघून तर ओळखू शकता.
हाय.
सकाळी दिवसभर त्याच आहे आज काय माती असं काय.
वांदा नाही वांदा. आज कशाची चवळीची भाजी आहे, सुकी भाजी. आमटी कशाची आहे?
बैंगन मसाला.
वांग्याचं कालवण आहे, वांग आणि भात आणि कांदा. चला सुरू करू.
आज काय नाही.
बघू जरा केस जरा बघू कसे आहे.
हाय.
हाय.
वारं कसलं आहे.
वारं लय रे.
रानात गेल्यावर वारं कसलं लागतं या.
वारं भार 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 भार
उडून गेलतेस का?
हा.
लय वारा.
उडून वाऱ्यामुळं.
काय? नाही.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
होय होय, वारा गेटपाशी मी पाणी बघायला गेलो तेव्हा लय वारं होतं.
पाठी सुद्धा हल्ला थांबत नव्हती.
हम्म.
चिपली थांबा नाही ठेवली तर काय करा.
चला जेऊया मग भेटू.
नाही चाकून नाही मिरच्यात बिघड झाला काय तर.
बदल झाला म्हणून मिरच्यात. हा तासून खाल्ला, अंडे असून अंडे असून तुम्ही तासून खाल्लाय.
बिघाड बिघाड झाला बिघाड काहीतरी. काहीतरी बिघाड मिरचा झाला.
कशाला बिघडलंय?
ही संपून टाकावी लई दिवस झाले.
काल दोन खाल्लो की.
अंडे असून परत मिरचा खायला गेल्यात आणि परत म्हणजे तिखट लागला नाही काय तर बिघाड झालाय म्हणा.
नको बाबा. कवाचं आणलंय त्याला त्या ठेवलंय.
ओरिओ खावा त्यापेक्षा. आहे का?
नाही संपलं की.
संपलं?
कुठं आहे?
कुठे गेलं ओरिओ?
म्हणजे
बिस साहेबांची साफसफाई चालू आहे. साहेब आताच मोबाईलवरून बसले उठलेले आहेत. मॅडमचं झालेलं आहे, आता झोपायची तयारी सुरू आहे. साफसफाई जरुरी आहे.
चल उठा.
समजलं का? स्पीड वाढलेला आहे साफसफाईचं.
उठा.
एकदा औषध आहे.
ते तिकड ठेवी, तिकड ठेवाय.
हा
काय?
ती ती ती.
चला चला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब ते बाय गाय.